नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हिंदू संस्कृतीमध्ये सणांची काही कमतरताच नाही. हे सण जितके आनंदी, उत्साही तितके अर्थपूर्णही आहेत. शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. अगदी काही दिवसांवरच होळीचा सण आलेला आहे. दुष्ट प्रवृत्ती, वाईट, अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील उद्देश आहे. होळीचा दुसरा दिवस म्हणजे रंगपंचमीचा. आपले जीवन देखील या रंगाप्रमाणे आनंदामध्ये रंगून जावे असा संदेश रंगपंचमीचा सण देत असतो. मित्रांनो, होळी, दिवाळी यासारख्या तांत्रिक रात्री आहेत. त्यामध्ये धन, पैसा मिळवण्यासाठी अनेक तांत्रिक उपाय केले जातात. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी विविध उपाय तंत्रशास्त्रामध्ये केले जातात. जर आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या आहेत, आर्थिक अडचणी आहेत, पैसा घरात टिकत नाही किंवा येत नाही, अशा जर समस्या असतील तर त्या दूर व्हाव्यात यासाठी अशा विशिष्ट तिथींना करण्याचे काही उपाय आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहेत. अशा विशिष्ट तिथींना केले जाणारे उपाय शीघ्र फलदायी ठरतात, म्हणजे काही दिवसांमध्येच आपल्याला याचा सकारात्मक परिणाम दिसून येतो. मित्रांनो, होळी पौर्णिमेच्या रात्री येते, त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक खास उपाय केले जातात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अशा काही वस्तू ज्या तुम्हाला होळीच्या आधी आपल्या घरामध्ये घेऊन यायच्या आहेत. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या वस्तूचा आपल्याला उपाय करायचा आहे. त्यामुळे होळीच्या आधी आपल्याला या वस्तू घरामध्ये आणायच्या आहेत. त्याचबरोबर तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होळी आहे. त्या दिवशी होळीच्या अग्नीमध्ये एक पवित्र वस्तू गुपचूप टाकायची आहे. तुम्हाला हा उपाय करोडपती नक्की बनवेल. चला तर मग जाणून घेऊया होळीच्या आधी कोणत्या वस्तू आणाव्यात आणि कोणती पवित्र वस्तू टाकावी. प्रत्येक व्यक्तीला पैसा हवा असतो. आपल्या कुटुंबातील गरज पूर्ण करता याव्यात आणि आपले जीवन आनंदी असावे असे प्रत्येकालाच वाटत असते. तर यासाठी आपल्याला होळीच्या आधी काही वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत. पहिली वस्तू आहे पिंपळाचे पान. मित्रांनो, जेव्हा कधी तुम्ही हा व्हिडिओ पाहाल त्या दिवसापासून तुम्हाला दररोज एक पिंपळाचं पान आपल्या घरामध्ये आणायचं आहे आणि त्यावरती कुंकू आणि तुमच्या मनात जी इच्छा आहे ती लिहायची आहे. कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून त्यांचे मिश्रण बनवून त्या मिश्रणाने पिंपळाच्या पानावरती तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. असं दररोज होळीच्या दिवसापर्यंत करायचे आहे आणि होळी दिवशी तुम्ही ही सर्व पिंपळाची पाने होळीमध्ये अर्पण करायची आहेत आणि अशी प्रार्थना करायची आहे की माझ्या या सर्व इच्छा पूर्ण होऊन देत. दुसरी गोष्ट आहे तुळस. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये नवीन तुळशीचे रोप लावायचे असेल तर होळीच्या आधी तुम्ही आपल्या घरात तुळस आणा. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण सतत तुळस लावतो पण ती जळून जाते किंवा ती व्यवस्थित येत नाही. त्यामुळे तुम्हाला तुळस आणायची असेल तर होळीच्या आधी आपल्या घरामध्ये तुळस अवश्य आणा. तुळशीमध्ये दिव्य शक्ती आकर्षित करण्याची क्षमता असते आणि आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती देखील या तुळशीच्या प्रभावाने नष्ट होते. पुढील गोष्ट आहे ती म्हणजे चांदीचा शिक्का. माता लक्ष्मीचा किंवा श्री गणेशाचा चित्र असलेला चांदीचा शिक्का तुम्हाला होळीच्या आधी आपल्या घरामध्ये आणायचा आहे. होळीच्या दिवशी या शिक्क्याची विधिवत पूजा करून हा आपल्याला तिजोरीमध्ये जिथे तुमचे मूल्यवान वस्तू किंवा पैसे ठेवता, धन ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला हा शिक्का ठेवायचा आहे. शेवटची वस्तू आहे ती म्हणजे मोरपंख. मित्रांनो, होळीच्या आधी तुम्हाला मोरपंख आणायचा आहे. तुम्ही ते कितीही आणू शकता आणि घरातील विविध कोपऱ्यांमध्ये ठेवू शकता. होळीच्या दिवशी आपल्याला हे मोरपंख होळी पेटत असताना त्या होळीवरून सात वेळा फिरून आपल्या घरामध्ये ठेवायचे आहेत. तुम्ही तुमच्या हॉलमध्ये, किचनमध्ये, देवघरात कुठेही हे मोरपंख एक एक करून ठेवू शकता. यामुळे जर तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये वादविवाद होत असतील, पती पत्नीमध्ये कलह होत असतील तर ते दूर होतील आणि कुटुंबातील व्यक्तीमध्ये प्रेम वाढेल. तर मित्रांनो, या होत्या त्या वस्तू ज्या होळीच्या आधी तुम्हाला घरामध्ये आणायच्या आहेत. होळीच्या दिवशी आपल्याला जे उपाय करायचे आहेत त्याची तयारी आपण आत्तापासूनच करावी आणि आता या सर्व वस्तू आपल्या घरामध्ये आणाव्यात. होळीच्या दिवशी होळीच्या पवित्र अग्नीमध्ये गपचूप कोणती वस्तू टाकावी? होळीच्या दिवशीच भगवान श्रीहरी विष्णूंनी नरसिंह अवतार घेतला होता.
त्यामुळे त्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या नरसिंह अवताराची पूजा केली जाते. होळीची रात्र ही विशेष मानली जाते, कारण याच दिवशी पौर्णिमा असते. वर्षभरामध्ये काही विशेष तिथी विशेष असतात. त्यामधील एक म्हणजे होळीचा दिवस. यावर्षी तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी होळीचा सण आलेला आहे. पौर्णिमा तिथीचा प्रारंभ होत आहे तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी आणि पौर्णिमा तिथी समाप्त होत आहे शुक्रवारी चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी. मित्रांनो, या दिवशी होलिका प्रदीपन केलं जातं, म्हणजेच होळी पेटवली जाते. होळीच्या अग्नीमध्ये आपल्या जीवनातील सर्व दुःख, सर्व संकटे जळून राख व्हावीत, आपल्या आयुष्यात आनंदी आनंद यावा यासाठी या विशेष तिथीला अनेक उपाय केले जातात. त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या असतील, आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी काही विशेष उपाय केले जातात. आता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण या दिवशी काही छोटे छोटे उपाय करू शकतो, ज्यामुळे माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि माता लक्ष्मीचा स्थायी निवास आपल्या घरामध्ये राहील. असं म्हटलं जातं की माता लक्ष्मी ही चंचल आहे, म्हणजेच एकाच ठिकाणी ती जास्त दिवस राहत नाही. तर आपल्याला जर असं वाटत असेल की माता लक्ष्मी आपल्या घरातून कधीच बाहेर जाऊ नये, म्हणजेच आपल्या घरातील धन पैसा जो आहे तो कधीच कमी पडू नये, तर आपल्याला एक विशेष उपाय होळीच्या दिवशी करायचा आहे. होळीच्या दिवशी होळी प्रज्वलित केल्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. होळीला जल अर्पण करत प्रदक्षिणा देखील घातल्या जातात. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार पाच, सात किंवा अकरा प्रदक्षिणा घालू शकता. आणि हे सर्व झाल्यानंतर म्हणजेच होळीची पूजा करून नैवेद्य अर्पण केल्यानंतर आपल्याला एक विशेष उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला दोन लवंग आणि दोन विड्यांची पाने आणि थोडेसे देशी गाईचे तूप लागणार आहे. आपल्याला या दोन्ही लवंग ज्या आहेत त्या देशी गाईच्या तुपामध्ये बुडवून विड्याच्या पानावर ठेवायची आहेत. यासाठी आपल्याला दोन विड्याची पानं घ्यायची आहेत आणि होळी प्रज्वलित केल्यानंतर हे विड्याचे पान तुपात बुडवलेल्या लवंगासह होळीत अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर आपल्या मनात जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती मनातल्या मनात बोलून प्रार्थना करायची आहे की माझी ही मनोकामना लवकरात लवकर पूर्ण व्हावी, त्याचबरोबर घरामध्ये सुखसमृद्धी यावी असं वाटत असेल तर एक नारळ म्हणजे श्रीफळ या होळीमध्ये अर्पण करायचं आहे. त्यामुळे आपल्या घरातील व्यक्तींमध्ये प्रेम वाढते, घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. जर तुम्हाला नोकरी संबंधित काही समस्या असतील तर काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये थोडेसे काळे तीळ घेऊन आपल्याला हे होळीमध्ये अर्पण करायचे आहेत. पण हा उपाय जो आहे तो तुम्हाला गुप्तपणे करायचा आहे, म्हणजेच कोणाच्याही नकळत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नोकरीमध्ये प्रमोशन हवी असेल या उद्योगधंद्यामध्ये बरकत हवी असेल, खूप कष्ट करून देखील तुम्हाला योग्य तो फायदा होत नसेल, म्हणजेच उद्योगधंद्यामध्ये वाढ होत नसेल, हवा तसा पैसा मिळत नसेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. यामुळे तुमच्या व्यवसायात तुम्हाला सफलता मिळेल. किंवा जर तुम्ही नोकरी करत असाल आणि त्यामध्ये तुम्हाला प्रमोशनची इच्छा असेल तर नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन देखील मिळेल. मित्रांनो, तुमच्या जीवनात देखील अशा काही समस्या असेल तर त्यातून मुक्ती मिळवण्यासाठी होळीच्या विशिष्ट तिथीला हे सर्व उपाय अवश्य करा. धन्यवाद.